तुम्हाला माहीत आहे का, जर तुम्ही अशा पद्धतीने झणझणीत हा कारल्याचा ठेचा बनवला ना तर कारल्याचं नाव ऐकून नाक मुरडतात ना, ते सुद्धा रोजच्या रोज बनवायला सांगतील. आणि हा ठेचा 8 ते 9 दिवस आहे असा छान टिकतो, अजिबात खराब होत नाही. कसा बनवायचा चला पाहूया. त्यासाठी इथे मी 3 मध्यम आकाराची कारली घेतली आहेत. वजनी प्रमाणामध्ये ही कारली 250 ग्रॅम आहेत. पण त्याआधी इथे तुम्ही पाहू शकता ही जी सुरी आहे याच्याबद्दल मला आधी बऱ्याचशा कमेंट्स आल्या आहेत की कुठून घेतली. तर हा 3चा सेट आहे आणि हा सेट मी मिशोवरून घेतला होता. तुम्हाला सुद्धा जर हवा असेल तर अगदी कमी प्राईसमध्ये तुम्हाला सुद्धा मिळून जाईल. प्रोडक्ट मी टॅग केला आहे, तिथून तुम्ही हे घेऊ शकता. त्यानंतर आता हे कारलं आपल्याला चिरून घ्यायचं आहे. कारलं आपल्याला एकदम गोल आणि पातळ चकत्यांमध्ये चिरून घ्यायचं आहे. तर त्यासाठी सर्वात आधी काय करायचं, कारल्याचे असे 2 भाग करून घ्यायचे आणि त्यानंतर आता या कारल्यातील बिया मी काढून घेणार आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही हे कारलं अशा पद्धतीने बियांसोबत सुद्धा चिरून घेऊ शकता, पण मी बिया काढून घेणार आहे. आता राहिलेली जी 2 कारली आहेत ना त्याच्यातल्या सुद्धा बिया मी अशाच पद्धतीने काढून घेते आणि त्यानंतर तुम्हाला दाखवते. तर इथे पहा, तीनही कारली मी चिरून घेतली आहेत, त्यातील सर्व बिया काढून घेतल्या आहेत. आता जसं मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं त्या पद्धतीने हे कारलं एकदम पातळ गोल आकारामध्ये कापून घ्यायचं आहे. छान पातळ अशा याच्या चकत्या तयार करून घ्यायच्या. तर इथे आता राहिलेली सर्व कारलीसुद्धा मी याच पद्धतीने चिरून घेते. आता हे जे कारलं आहे ना ते आपल्याला तेलामध्ये छान खुसखुशीत होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. त्यामुळे जितक्या पातळ चकत्यांमध्ये हे चिरून घेता येईल तितक्या पातळ चकत्यांमध्ये हे कारलं आपल्याला चिरून घ्यायचं आहे. तर इथे पहा, सर्व कारलं मी चिरून घेतलं आहे, छान पातळ अशा याच्या चकत्या बनवून घेतल्या आहेत. आता या कारल्याचा कडवटपणा कमी करण्यासाठी काय करायचं, तर त्यासाठी इथे मी एक बाउल घेतला आहे. आता या बाउलमध्ये जे आपण कारलं चिरून घेतले ते सर्व काढून घ्यायचं. आपण या ठिकाणी कारल्याचा ठेचा बनवतोय, पण जेव्हा तुम्ही karlyachi bhaji बनवाल तेव्हा सुद्धा जर ही ट्रिक तुम्ही वापरली ना तर तुम्ही बनवलेलं कारलं अजिबात कडू होणार नाही. कारलं बाउलमध्ये काढलं की त्यामध्ये एक अर्धा चमचा मीठ आणि अर्धा चमचा हळद घालायची आणि आता हे हळद आणि मीठ या चिरून घेतलेल्या कारल्याला आपल्याला लावून घ्यायचं आहे. सर्व कारल्यामध्ये हे छान एकसारखं मिक्स करून घ्यायचं. तर इथे पहा, सर्व कारल्यामध्ये हळद आणि मीठ मी छान एकसारखं मिक्स करून घेतले. आता काय करायचं, याच्यावरती झाकण ठेवायचं आणि एक 10 मिनटं हे मुरण्यासाठी बाजूला ठेवायचं. 10 मिनटं हे मुरवून घेतलं की काय करायचं ते मी तुम्हाला पुढे सांगेनच. तर इथे पहा, एक 10 मिनटं झाले आहेत. हळद आणि मीठ लावून हे कारलं 10 मिनटं मी छान मुरवून घेतलं आहे. आता मिठामुळे या कारल्याला पाणीसुद्धा सुटले. आता काय करायचं, थोडं थोडं कारलं हातामध्ये घ्यायचं आणि हाताने दाबून यातलं जितकं पाणी आपल्याला काढून घेता येईल ते सर्व पाणी काढून घ्यायचं आहे. आता हे पाणी काढून घेतलं ना की या कारल्याचा कडवटपणा आपोआप कमी होतो.
बरं, आता हे आपण जे पाणी पिळून काढतोय ना ते काय करायचं ते सुद्धा मी पुढे तुम्हाला सांगतेच. पण अशा पद्धतीने जर तुम्ही कारल्याची भाजीसुद्धा बनवली ना तर खरं सांगते अजिबात कडू होणार नाही, कुणाला समजणारसुद्धा नाही की ते karlyachi bhaji खातायत. आता सर्व कारलं मी याच पद्धतीने त्यातलं सर्व पाणी काढून पिळून घेते. तर इथे पहा, सर्व कारलं मी त्यातील जितकं पाणी निघेल तेवढं पिळून काढून घेतलं आहे. आणि आता हे जे पाणी शिल्लक राहिले ना ते जर तुम्ही भाजी बनवत असाल तर त्यामध्ये वापरू शकता. इथे मी ठेचा बनवते त्यामुळे आत्ता हे पाणी मी वापरणार नाहीये. आता हे कारलं आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे. तर त्यासाठी इथे मी गॅसवर पॅन गरम करायला ठेवला आहे. पॅन गरम झाला की आता यामध्ये 4 मोठे चमचे तेल घालायचं. तेल या ठिकाणी थोडंसं जास्तच वापरायचं आहे कारण आपल्याला बाकीचं साहित्यसुद्धा तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. तेल छान कडकडीत गरम झालं की आता यामध्ये आपण जे कारलं चिरून त्यातील सर्व पाणी काढून घेतलं आहे ना ते कारलं घालायचं आणि मीडियम टू लो फ्लेमवरती छान सोनेरी रंग येईपर्यंत कारल्याच्या चकत्या छान खुसखुशीत होईपर्यंत तेलामध्ये परतून घ्यायच्या आहेत. आता या चकत्या तेलामध्ये परतल्या ना त्याने सुद्धा या कारल्याचा कडवटपणा पूर्णपणे निघून जातो. आणि याच शिल्लक राहिलेल्या तेलामध्ये आपण बाकीचं साहित्यसुद्धा परतून घेणार आहोत, त्यामुळे तेलसुद्धा वाया जाणार नाही आणि कारल्यामधली जी काही पोषक तत्व तेलामध्ये उतरली असतील ना तीसुद्धा सर्व आपल्याला मिळून जातात. तर इथे पहा, कारल्याचा हलकासा रंग बदलायला लागलाय. आणखी सोनेरी रंग येईपर्यंत हे कारलं मी याच पद्धतीने परतून घेते. तर इथे पहा, छान सोनेरी रंग येईपर्यंत छान हे कारलं खुसखुशीत होईपर्यंत तेलामध्ये मी परतून घेतलं आहे. आता हे परतून घेतलेलं कारलं आपण एका ताटामध्ये काढून घेऊया. याच तेलामध्ये आपल्याला पुढचं साहित्य परतून घ्यायचं आहे, त्यामुळे तेल जर जास्त गरम असेल तर कारलं काढून घेईपर्यंत गॅस बंद करा, म्हणजे तेल नॉर्मल टेम्परेचरला येईल. त्यानंतर गॅस चालू करा, गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो करा आणि पुढचं साहित्य भाजून घ्या. तर इथे मी सर्व कारलं ताटामध्ये काढून घेतलं आहे. कारलं काढतानाच गॅस मी बंद केला होता. कारलं काढून झालं की गॅस चालू केला, गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो ठेवला. आता शिल्लक राहिलेल्या तेलामध्येच इथे मी अर्धी वाटी शेंगदाणे घेतले आहेत ते घालायचे आणि शेंगदाणेसुद्धा या तेलामध्ये छान खमंग खरपूस साल टचकेपर्यंत भाजून घ्यायचे. तर इथे पहा, शेंगदाणेसुद्धा मी छान खमंग खरपूस साल टचकेपर्यंत भाजून घेतले आहेत. गॅसचा फ्लेम पूर्णपणे लोच ठेवला होता. आता हे भाजून घेतलेले शेंगदाणेसुद्धा ज्या ताटामध्ये आपण कारलं काढून घेतले त्यामध्येच काढून घ्यायचं. त्यानंतर पॅनमध्ये जे तेल शिल्लक आहे त्यामध्ये एक छोटा चमचा जिरे घालायचे. जिरे छान फुलले तडतडले की आता यामध्ये इथे मी 8 हिरव्या मिरच्या एका मिरचीचे 2 भाग करून घेतले आहेत त्या घालायच्या. 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत त्या घालायच्या.
हिरवी मिरची तिखटाला थोडीशी जास्त आहे, त्यामुळे मी 8 वापरले आहेत. तुम्ही घेतलेली हिरवी मिरची जर तिखटाला कमी असेल तर 12 ते 13 हिरव्या मिरच्या वापरू शकता. लसूण आणि हिरवी मिरची घातल्यानंतर छान खरपूस असं हे दोन्हीही आपल्याला या तेलामध्ये भाजून घ्यायचं आहे. तर इथे पहा, लसूण आणि हिरवी मिरची रंग बदलेपर्यंत छान खमंग खरपूस असं मी भाजून घेतलंय. आता यामध्ये एक मूठभर हिरवी कोथिंबीर घालायची. कोथिंबीर शक्यतो देठासहित वापरा आणि त्यासोबतच अर्धी वाटी इथे मी कारळे घेतले आहेत ते घालायचे. हिरवी कोथिंबीर जर देठासहित वापरली ना तर ठेचा चवीला छान खमंग लागतो. आता कोथिंबीर आणि कारळे घातल्यानंतर कोथिंबीर छान मौसूद होईपर्यंत आपल्यालाही परतून घ्यायचे आहे. एक 2 मिनटं कोथिंबीर मी छान परतून घेतली. त्यानंतर यामध्ये 10 ते 12 कढीपत्त्याची पानं घातली. आता कढीपत्त्याची पानं घातल्यानंतर पुन्हा एक 2 ते 3 मिनटं हे सर्व साहित्य आपण परतून घेऊयात. तर इथे पहा, सुरुवातीपासून आत्तापर्यंत एक 6 ते 7 मिनटं हे सर्व साहित्य मी छान असं परतून घेतलंय. आता ज्या ताटामध्ये आपण कारलं आणि शेंगदाणे काढले आहेत ना त्यामध्येच सर्व साहित्य काढून घ्यायचं आणि पूर्णपणे थंड करून घ्यायचं. तर इथे पहा, भाजून घेतलेलं सर्व साहित्य मी एका ताटामध्ये काढून घेतलं होतं आणि पूर्णपणे थंड करून घेतले. आता हा ठेचा मी खलबत्त्यामध्ये ठेचून बनवणार आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही मिक्सरला मिक्सर पल्स मोडमध्ये फिरवत जाडसर असं वाटून घेऊ शकता, पण ठेचा खलबत्त्यामध्ये ठेचून बनवलेला चवीला भन्नाट लागतो. सर्व साहित्य खलबत्त्यामध्ये काढून घेतलं की चवीनुसार यामध्ये मीठ घालायचं आणि हा ठेचा छान चटपटीत व्हावा यासाठी मी इथे अर्धा चमचा आमचूर पावडरसुद्धा घातली आहे. आता आपण कारल्यालासुद्धा सुरुवातीला मीठ लावून घेतलं होतं, त्यामुळे या स्टेपला मीठ तुम्ही तुमच्या अंदाजानेच घाला. आणि आता हे सर्व साहित्य जाडसर असं खलबत्त्यामध्ये आपण ठेचून घेऊया, म्हणजे हा आपला झणझणीत चटपटीत अजिबात कडू न होणारा ठेचा तयार होईल. तर इथे पहा, सर्व साहित्य मी खलबत्त्यामध्ये जाडसर असं कुटून घेतलं आहे आणि मस्त झणझणीत परफेक्ट असा हा कारल्याचा ठेचा बनून तयार झाला आहे. कुणाला समजणार सुद्धा नाही आहे तुम्ही यामध्ये कारल्याचा वापर केला आहे ते. कारलं पूर्णपणे यामध्ये छान एकजीव होतं आणि हा कारल्याचा ठेचा खरंच चवीला अप्रतिम लागतो. बाहेर प्रवासामध्ये जायचं असेल तर 7 ते 8 दिवस फ्रीजशिवाय छान टिकतो. मस्त गरमागरम पातळ कडक भाकरीसोबत हा कारल्याचा ठेचा सर्व करायचा. तुम्ही चपातीसोबतसुद्धा खाऊ शकता. चपातीसोबतच काय, तुम्ही गरमागरम भातासोबत हा ठेचा आणि वरून तेल सोडूनसुद्धा खाऊ शकता. भातासोबतसुद्धा हा कारल्याचा ठेचा अप्रतिम लागतो. तर इथे सुद्धा मी मस्त गरमागरम भाकरी घेतली आहे, त्याच्यावरती हा खमंग चटपटीत झणझणीत कारल्याचा ठेचा आणि वरून तेलाची धार, बेस्ट कॉम्बिनेशन आहे. तुम्हीसुद्धा एकदा हा कारल्याचा ठेचा घरामध्ये कुणाला न सांगता बनवून पहा.
घरच्यांना समजणार सुद्धा नाही तुम्ही यामध्ये कारल्याचा वापर केलाय आणि नाक न मुरडता, तोंड वाकडं न करता लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण अगदी आवडीनं खातील. तर तुम्हाला आजचा हा झणझणीत कारल्याचा ठेचा कसा वाटला ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, एक लाईक नक्की करा आणि अशाच रेसिपीजसाठी आपल्या Sarita's Kitchen Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच साध्या सोप्या नवनवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.